सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊत यांनी जाहीरनाम्यात फसवेगिरी केल्याचा दावा केला जातोय. जाहीरनाम्यात चक्क चकाचक एक्सप्रेस हायवे दिसतोय, पण खरंच त्यांनी असा फोटो जाहीरनाम्यात छापलाय का याची आम्ही सत्यता जाणून घेतली आणि मग काय सत्य समोर आले ते पहा.
Shivsena च्या जाहीरनाम्यात आयर्लंडचा रस्ता, खरंच कोकणात झाला चारपदरी एक्सप्रेस हायवे? कोकणवासियांची दिशाभूल की कुणाचा खोडसाळपणा? निवडणुकांच्या रणधुमाळीत प्रचार करण्यासाठी उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी केली जाते. विरोधात उभा राहिलेला नेता कुठे अडचणीत सापडतो का याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय, तर काही जण फसव्या जाहिराती दाखवतायत. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊतांनी जाहीरनाम्यात आयर्लंडचा फोटो छापल्याचा दावा केला जातोय, पण खरंच जाहीरनाम्यात आयर्लंडच्या रस्त्याचा फोटो छापलाय का याची आम्ही सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पहा. मित्रपक्षाचा वाण नाही पण गुण लागला, Shivsena ची हॅशटॅग फसवेगिरी, कोकणातील हायवे म्हणून टाकला आयर्लंडमधील रस्त्याचा फोटो. हा मेसेज व्हायरल केल्यामुळे आम्ही नक्की फोटो कुठला आहे, जाहीरनाम्यात आयर्लंडच्या रस्त्याचा फोटो छापलाय का याची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. सध्या विनायक राऊतांच्या समोर काँग्रेसकडून नवीनचंद्र बांदिवडेकर आणि स्वाभिमान पक्षाकडून निलेश राणे लढतायत. तिघांमध्येही चुरशीची लढत आहे. प्रत्येकाला निवडणूक जिंकायची आहे, त्यामुळे प्रत्येक जण जोरात प्रचार करतोय. त्यात आता फसवेगिरीचा असा फोटो व्हायरल होत असल्यानं वातावरण चांगलंच तापलंय. पण आम्ही या फोटोची सत्यता जाणून घेत असताना Shivsena चा जाहीरनामा तपासून पाहिला. इतकंच नव्हे तर आमच्या प्रतिनिधींनी खासदार विनायक राऊतांशी संपर्क साधला, पण असा फोटो जाहीरनाम्यात छापलाच नसल्याचं त्यांनी सांगितलं. मग हा फोटो नक्की कुणी तयार केलाय का याचीही आम्ही पडताळणी केली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. खासदार विनायक राऊतांच्या जाहीरनाम्यात आयर्लंडच्या रस्त्याचा फोटो नाही. फोटो एडिट करून आयर्लंडच्या रस्त्याचा फोटो लावण्यात आलाय. फोटो कुणी लावला याबद्दल माहिती कळू शकलेली नाही. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात खोटा प्रचार करण्यात येतो, तसंच खोट्या बातम्याही पसरवल्या जातात. मात्र आता चक्क विनायक राऊतांनी कोकणचा रस्ता म्हणून आयर्लंडचा रस्ता जाहीरनाम्यात छापला हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरला. असा कोणताही फोटो जाहीरनाम्यात छापलेला नसून कुणीतरी खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केलाय. Sandeep Chavan, Saam TV, Sindhudurg.